हॅलो, नमस्कार, मी सोनाली. आजच्या एका छानशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि माझ्या ह्या रूममध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे, कारण मी एकदा कामाला सुरुवात केली की मग पुन्हा या रूममधून बाहेर निघत नाही. चला मग, कालच्या परवाच्या व्लॉगमध्ये I think तुम्ही हा ब्लाऊज पाहिलेला आहे. याचं हुक लुक करून घेतलेला आहे आणि कटोरी ब्लाऊज जो आहे तो मी आता कटिंग करणार आहे. काल तर कटिंग केलेला नाही आहे आणि कट करून मी हा आता शिवणार आहे. सो चला, माझ्या कामाला सुरुवात झाली आहे. जसं की नेहमीचं रुटीन असतं की मशीन व्यवस्थित पुसून घेणं, त्यानंतर जर काल जे काही काम केलं असेल त्याचे दोरे वगैरे आपण काढून ठेवलेले असतात बऱ्याचदा बघा, तर ते काढून वगैरे मी व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवले जातात. आता ह्याच कस्टमरचा हा जो रेड कलरचा मरून कलरचा ब्लाऊज शिवलेला आहे, याच कस्टमरचं कटोरी ब्लाऊज आहे, ते मी आता कटिंगला घेणार आहे. सो जे काही गरजेच्या गोष्टी लागतात, सारखं सारखं उठायला नको, त्यामुळे जे काही गरजेच्या गोष्टी आहेत त्या मी सगळ्या सोबत घेऊन बसते. जसं की मला स्केल लागतात, मेजरमेंट्स हवेत तर मेजरमेंट्स घेतले मी, त्यानंतर अस्तर, मापाचं ब्लाऊज आणि जे काही स्टिच करायचं आहे ते. आणि तुम्हाला सगळ्यांना ही पण गोष्ट माहिती की जेव्हा पण मी कुठलंही फॅब्रिक किंवा अस्तर कटिंगला घेते तर त्याला नेहमी इस्त्री करायची, म्हणजे ब्लाऊजचं फिनिशिंग खूप छान येतं. तर सगळ्यात आधी मी जे अस्तर आहे ते माझ्याकडे आता जास्त क्वांटिटीमध्ये मी अस्तर आणते, त्यामुळे हे उरलेलं अस्तर आहे. पिंक कलर खूप जास्त लागतो, राणी कलर, राणी कलरचे ऑलमोस्ट रोज एखादा ब्लाऊज तरी शिवला जातोच जातो, त्यामुळे आता हे उरलेलं आहे त्यातलं तीन साडेतीन मीटर फॅब्रिक, सो मी त्याचा असं फोल्ड करून ठेवलेला आहे. तर मला आत्ता साधारणतः मी अस्तरवरती कटिंग करणार आहे, त्यामुळे सव्वा मीटर अस्तर लागणार आहे मला एल्बो स्लीव्ज असल्यामुळे कटोरी ब्लाऊजला. तर मी जेवढं हवं आहे तेवढंच मी इस्त्री करून घेते, कट करून घेतलेलं नाही आहे, फक्त जेवढं मला हवं आहे तेवढं मी छान असं इस्त्री करून घेते. आणि अस्तर इस्त्री करून झाल्यानंतर लगेचच तुमचं जर फॅब्रिक असेल तर फॅब्रिकला पण थोड्याशा घड्या पडलेल्याच असतात, तर ते पण चेक करायचं की फॅब्रिकला पण लागलीच इस्त्री करून घ्यायची. आता मी इथे चेक केलं, हे फॅब्रिक सिल्क मटेरियलमधलं होतं आणि ह्याला घड्या वगैरे पडलेल्या नाही आहेत, तर मी बघितलं आणि ठेवून दिलं तसंच, त्याला गरज नाही आहे इस्त्री करण्याची. इस्त्री करून झाली आहे आणि मस्त असा मी आता ब्लाऊज डायरेक्ट फॅब्रिकवरती कसा कटिंग करायचा याचा व्हिडिओ पण मी जोंधळे क्रिएशन चॅनलवरती शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि अस्तरचं कटिंग झालं आहे आणि मग आता मेन फॅब्रिक कटिंग करते. तर सगळ्यात आधी स्लीव्ज खूप इम्पॉर्टंट होत्या, तर मी स्लीव्ज कटिंग करून घेतलेत आणि मग उरलेलं कापड पुन्हा मी उभ्यात फोल्ड करून मग बाकीचे पार्ट मी यामध्ये कट करते. आता ह्याचा ना पाठीमागचा मटका गळा होता, त्यामुळे ऑब्व्हियसली याला आपल्याला नॉट लावणं खूप गरजेचं आहे. सो नॉटमध्ये पण काय होतं, बऱ्याचदा जॉईंट आला ना नॉटमध्ये तर मग ते बऱ्याच बऱ्याचदा उलटवल्या जात नाही किंवा छोटी साईज उलटवताना खूप प्रॉब्लेम्स येतात. त्यामुळे मग मी पण जेव्हा कटिंग करते ना तेव्हाच लक्षात ठेवायचं की आपल्याला ह्याच्यामध्ये काय काय करायचं आहे, काय काय हवं आहे, तर त्या पद्धतीनेच आपण ना पीसचं पण कटिंग करायचं. तर आता मेन पीसच्याच मी याला नॉट बनवणार आहे, त्यामुळे फॅब्रिक पण मला तसंच हवं आहे. तर मग मी काय केलं आता इथे ना जिथे लांब दोऱ्या निघतील किंवा लांब फॅब्रिक निघेल त्या पद्धतीनेच मी अशा पद्धतीने इथे नॉट पण काढून घेतल्या, कटोरी आणि योगपट्टी पण त्याच पद्धतीने कट करून घेते. तर अशा काही छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला देत असते. सो ह्या टिप्सचा नक्की तुम्ही उपयोग करा, तुम्हाला फायदाच होणार आहे. चला मग आता कटिंग तर झालेलं आहे, आता स्टिचिंगला घेणार आहे. सो थोडासा हा व्हिडिओ हे आले होते इथे आणि म्हटले की जेवायचं नाही आहे का, कारण स्वयंपाक साईड बाय साईड मी स्वयंपाक पण करत होते आणि ब्लाऊज पण स्टिच करत होते, कारण हा द्यायचा होता आज. तर मग ते येऊन मला विचारत होते की जेवायचं आहे की नाही. सो मी म्हटलं चला एवढा बॅकनेक माझा पूर्ण झाला की मी जेवायला पण घेऊयात आणि जेवण झाल्यानंतर मग उरलेलं मी करेल, उरलेला मी ब्लाऊज स्टिच करेल.
चला फायनली आता तो ब्लाऊज झालेला आहे. तो ब्लाऊज दाखवते मी. कटोरी ब्लाऊज होता, त्याला असे छान लटकन लावले. हा आहे तो ब्लाऊज, मस्त असे छान. हे कस्टमरनेच मला लटकन दिले होते, सो हे लटकन लावलेत मी. अजून इथे दोऱ्याने पॅक करायचं आहे. तर हा पाठीमागचा जो गळा आहे तो मी मटका गळा घेतला आणि फ्रंट जो आहे तो कटोरी ब्लाऊज आहे, कटोरी पार्ट आहे फ्रंट. छान असा सुंदर मस्त असा झाला ब्लाऊज. सो फायनली ही ऑर्डर डन झाली आहे. तर मस्त. इथे ॲक्च्युली लेस लावायची होती, पण मी सजेस्ट केलं की लेस नका लावू, कारण तुमची साडी पूर्ण अशी डिझायनर आहे. सो ब्लाऊज थोडासा काय म्हणतात त्याला, एकदम सिम्पल असायला हवा, या हिशोबाने मग त्यांना सजेस्ट केलं की तुम्ही नका लेस लावू. लेस लावली तर काय होतं मग ते खूपच झकपक होतं आणि साडी आणि ब्लाऊज एकदम हे होऊन जातं, हेवी हेवी होऊन जातं. तर हे असे लटकन्स मस्त. हे एक ब्लाऊज आहे त्यांचं, इस्त्री वगैरे करून हुक्स I वगैरे लावून झालेले आहेत, रेडी टू. त्यानंतर हे काल बनवलं आहे, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल. हे पण त्याच कस्टमरचं, हे फ्रंट प्रिन्सेस आहे. ह्याला पण हुक I वगैरे सगळं बनवून झालेलं आहे आणि ह्याचा बॅकनेक पॅटर्नचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. छोटासा बॅक बनवलेला आहे, त्यांना जसा हवा होता तसा. तर हा एक ब्लाऊज. आता तुम्ही म्हणाल ह्या ब्लाऊजची शिलाई पण सांग, तर हो सांगते. त्यानंतर हे ब्लाऊज त्यांनी माझ्याकडे शिवलं होतं दिवाळीच्या वेळेस, तर हे खूप छान फिटिंगला आलं होतं त्यांना. तर हे ब्लाऊज पण मी तुम्हाला दाखवते, मी शिवलेलं आहे. इथे छोटंसं एक शेप बनवला होता छान असा, आणि हे पण त्यांचं कटोरी ब्लाऊज होतं, मी शिवलेलं आहे हे. आणि हे सुद्धा लटकन त्यांनी मला आणून दिले होते, तर ते लावले होते.
हा ब्लाऊज त्यांना परफेक्ट बसला. पहिल्यांदा हा शिवला, नंतर आता हे दोन टाकले होते आणि हे अल्टरेशनचं ब्लाऊज आहे त्यांचं. सो हे अल्टर केलं. आता ह्या ब्लाऊज हा ब्लाऊज पहिल्यांदाच त्यांनी ट्राय केला आहे, कारण हा कटोरी ब्लाऊज त्यांनी माझ्याकडे शिवला होता, त्या थ्रू त्यांनी हा हा ब्लाऊज शेअर टाकला होता. तर ही नवीन साडी आणि ही त्यांच्या लग्नातली समथिंग कुठ साडी होती, त्याच्यावरचं पीस हे मीच आणलं आहे आणि त्यांना म्हटलं असं काहीतरी वेगळं ट्राय करा. सो त्यांनी हे वेगळं पहिल्यांदा माझ्या सांगण्यावरून ट्राय केलं, तर बघूया त्यांची काय रिॲक्शन आहे. तर ह्या ब्लाऊजची शिलाई साधारणतः मी साडेचारशे रुपये घेतली आहे, कारण <clears throat> boat neck princess चारशे रुपये शिलाई घेते आणि हा कटोरी आहे तर याची साडेतीनशे रुपये घेतलेली आहे. तर कटोरी ब्लाऊजची शिलाई मी आत्ता वाढवलेली आहे, चारशे रुपये केलेली आहे, पण आता ह्यांनी दिवाळीमध्ये शिवलं होतं, सो साडेतीनशे याचे आणि साडेचारशे याचे, असं ह्या दोन ब्लाऊजचं फक्त बिल झालेलं आहे आठशे रुपये.
आता एवढं काम तर झालं आहे, हे रात्रीपासून तर मी दोनच ब्लाऊज केले. शिवाय आता माझा स्वयंपाक पण मगाचं दुपारचं झालं, मी ते काही दाखवत नाही बसले तुम्हाला. स्वयंपाक झाला आहे, जेवण झाले, भांडे पण आवरले आणि त्यानंतर उरलेलं हुकलूक वगैरे करत बसले, कारण आज रविवार आहे, आज कोणी येणार नाही माझ्याकडे कामाला, त्यामुळे मग मी स्वतःच केलं आणि हे आता देणार आहे. आता दुपारनंतरचं शेड्यूल अजून काही ठरलेलं नाही, पण आता वाजले जवळजवळ अडीच आणि मला आता आलेली भयंकर झोप, कारण रविवार सॅटर्डे संडेच थोडाफार वेळ मिळतो दुपारी झोपण्यासाठी आणि थोडंसं आता तब्येत पण खराब आहे, त्यामुळे रेस्ट गरजेची आहे. सो मी आता थोडा वेळ झोपणार आहे. कस्टमरला फोन करून ठेवते, ते साडेतीन चार नंतर येतील आणि घेऊन जाते. सोसायटीमधलेच आहे, त्यामुळे त्यांचं काय एवढं नाही आहे. चला मग बाय बाय, आजचा ब्लॉग थांबवते. सांगा कमेंट करून कसा झाला आहे. ब्लाऊज आवडले असतील तर ते पण सांगा. मी रेग्युलरली तुम्हाला शिलाई वगैरे सांगतच असते. व्हिडिओ जर पूर्ण व्यवस्थित बघितले तर त्यामध्ये तुम्हाला शिलाई व्यवस्थित समजेल, कशा पद्धतीने मी शिलाई घेते, कशाचे एक्स्ट्रा किती घेतलेले आहेत. आता ह्या ब्लाऊजमध्ये तर तुम्ही बघितलं, मी माझ्या बाजूने काही एक्स्ट्रा लाव लावलेला नाही आहे, फक्त अस्तर वापरलेला आहे. त्यामुळे एका ब्लाऊजची शिलाईला मटका गळा केला आहे, त्याची साडेतीनशेच घेतली आहे. आणि दुसरा ब्लाऊज जो प्रिन्सेस जो असतो प्रिन्सेस बोटनेक, त्याची मी चारशे घेते, पण ह्याला पाठीमागे बॅट बोटनेक बनवला आहे, पाठीमागे छोटासा एक पॅच बनवला आहे, त्यामुळे मी तिथे पन्नास रुपये वाढवलेले आहेत. तर साडेचारशे आणि साडेतीनशे असं मी हे केलेलं आहे. रेग्युलरली जेव्हा जेव्हा मी तुमच्याशी ब्लाऊज शेअर करेन, मी असा ब्लाऊज शिवला तसं, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला मेन्शन करतच असते शिलाई कशी घेतली, कशाप्रमाणे चार्जेस वाढवते वगैरे वगैरे ह्या गोष्टी. जर रेग्युलर व्हिडिओ बघितले तर तुम्हाला नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी समजायला मदत होईल. रेग्युलर मला कमेंट येतात की एखादा व्हिडिओ बघितला जातो आणि त्यावरून मग कमेंट येतात की तुम्ही शिलाई नाही सांगत वगैरे, आणि किंवा स्किप करून व्हिडिओ बघितले जातात, तर असं होत नाही. ह्या ब्लाऊजची सुद्धा मी शिलाई सांगितली आहे, किती घेतली दोनदा सांगितली आहे. सो <clears throat> व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे सगळ्या गोष्टी रीतसर समजतील. चला मग बाय बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला मग.